राम राम, नमस्कार. शोभा काळे ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणी, चला मी आज तुम्हाला दाखवणार आहे गट्ट्याची भाजी. गट्ट्याची भाजी कशी बनवायची. मी इथं डाळीचं पीठ घेतलं आहे, अर्धी प्लेट. घरी दळलेलं डाळीचं पीठ आहे माझं. मी घरी दळलेलं डाळीचं पीठ वापरते. हे डाळीचं पीठ घेतलं आहे. आता इथं लागणारं साहित्य काय काय, इथं मिरे घेतले मी, हे 4-5 मिरे घ्यायचे. टमाटे घेतले मी 3, 2 कांदे घेतले, अद्रक घेतली आणि 2-4 लसणाच्या पाकोळ्या घेतल्या. आता हे मिरे आपल्याला खलबत्त्यात कुटायचे, असे बारीक कुटून घ्यायचे, खूप बारीक बुकटी करायची त्याची मिऱ्याची, असे कुटून घ्या तुम्ही. आता याच्यात टाकले आपण, आता हिंग टाकलं. आता थोडं मीठ टाकायचे त्या पिठामध्ये, थोडं मीठ टाकायचं, जसं लागेल तसं थोडंसं किंचित टाका. आता हे ना आपल्याला ना कालून घ्यायचा, असा छान गोळा करून घ्यायचा. अशी गट्ट्याची भाजी ना करून बघा, खूप छान लागते. थोडा वेळ लागतोच पण मग खूप छान लागते. आपण कसं कुठं प्रोग्राममध्ये कार्यक्रमामध्ये गेले ना, अशी गट्ट्याची भाजी राहते ना, तर ही रेसिपी ना बघून घ्या, कधी पण तुम्ही घरी पण बनवू शकता. झाला गोळा तयार आपला. असा गोळा तयार करून घ्यायचा आपल्याला. ते बेसन पिठाचा थोडं हाताला मी तेल लावलं, हाताला तेल लावून थोडं असं चांगलं असं नरम मळून घ्या एकदा. आता इकडे पाणी ठेवलं आहे मी कढईमध्ये उकळायला. ह्याच्यात थोडं तेल पण टाकलं आहे मी, पाण्यामध्ये तेल टाकायचं जराशी. आणि अशा लेवाट्या करायच्या पिठाच्या आणि ते आपल्याला पाण्यात सोडायच्या. पाण्याला उकळी फुटू द्यायची चांगली. हे आपल्या पाण्याला उकळी फुटली पहा अशी. आता हे ना आपल्याला ना काय करायचं, सगळ्या लेवाट्या करून ना त्याच्यातनं आपल्याला सोडायच्या पाण्यामध्ये आणि झाकून ठेवायचं. थोडा बारीक गॅस, मिडियम गॅस राहू द्यायचा आणि झाकून ठेवायचं शिजायला. माझी जर रेसिपी आवडत असेल ना तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मला कमेंट करा. मैत्रिणींनो, मी दुकान सांभाळून रेसिपी टाकते, थोडा उशीरच होतो एवढ्यामध्ये, वेळ भेटत नाही ना मला. आता हे बघा आपल्याला ना साऱ्या लेवाट्या आपल्या करून झाल्या आहे. अशी ना भाजी करून बघा एकदा, खूप छान झाली इतकी. तुम्ही बोट हा शिजताना ना कसं ओळखायचं, हे असं ना वरी ना असे थोडेसे ना फोडं फोडं आल्यासारखे दिसत पाहिजे, असे असे थोडंसं ना हां असं, तर मग ना वास पण येतं. आणि हे बघा असे एकदम कसं झाले बघा, हे असं ना शिजलं का ओळखायचं कसं, आणि थोडंसं असं चमच्यानं हे पण कापून पण बघायचं, मग समजाय हां लवकर झालं ना तुटक तर समजायचं की शिजली, आणि जरा वेळ लागेल ना बघा. आता इथे शिजून घे झाली आहे माझी.
गट्ट्याची भाजी. आता इथं कांदा घेतला आहे, टमाटर घेतलं आहे, इथं अद्रक लसूण पेस्ट घेतली मी कुठून. कांदा बारीक कापायचा, खूप बारीक कापायचा. टमाटर पण बारीक कापून घ्यायचं, कारण त्याची ग्रेव्ही बनली पाहिजे चांगली. आणि जाडसर कांदा कापला का आपल्याला वेळ पण लागतो आणि लवकर ग्रेव्ही बनत नाही आहे. तेल टाकलं होतं मी 2-3 पळ्या, गरम झालं आपण त्याच्यातनं आता अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे. आता मी कांदा टाकला, खूप बारीक कांदा कापून घ्यायचा. आता हे कांदा चांगला परतून घ्यायचा आपल्याला छान. असं परतून घ्या. झाला आपला कांदा परतून. आता इथं आपल्याला टाकायचं आहे टमाटर. टमाटर पण बारीकच कापून घ्यायचं. आता हे पण असं चांगलं ना आपल्याला ना परतून घ्यायचं आणि हे सगळं मिक्स करायचं. कांदा टमाटर सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं मी. आता मी इथं टाकते लाल मिरची पावडर टाकते, तुमच्या हिशोबाने तुम्ही टाका. ही माझी घरचीच आहे. हळद टाकली, हळद पण माझी घरची दळलेली आहे. हळद टाकली. आता एव्हरेस्ट मटण मसाला टाकला मी थोडासा आणि याच्यात माझा काळा मसाला आहे घरचा, ते टाकला जरासा. ते थोडं दोन्ही ना थोडं थोडंच टाकायचं. लाल मिरची थोडी जास्त टाकायची आणि ते थोडं थोडं टाकायचं. मीठ टाकलं इथं मी. आणि पाणी गरम गरम करून घ्यायचं. मी गरम करून ठेवलं आहेच पाणी आधीच. कुठल्याही भाज्याला पाणी गरम करूनच टाकायचं, खूप चवदार भाज्या होत्या आता. मग थंड पाणी ओतलं का मग त्याची चव निघून जाते. आपण किती तेल टाका, किती मसाले टाका. आता बघा इथे हे चांगला परतून आपला मसाला छान झाला आहे. आता ते मी ना थोडंसं ना आपण गट्ट्याला पीठ मळलं होतं ना, तर त्याच्यातलं ते पाणी आहे, ते पाणी टाकायचं थोडंसं, म्हणजे आळून येते जराशी गट्ट्याची भाजी. हे बघा हे आता ना असं ना काय करायचं, असं पाणी थोडं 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 टाकीत टाकीत ना त्याची ग्रेव्ही करून घ्यायची बारीक गॅसवर. आता हे पाणी पूर्ण आटलं का मी परत थोडंसं पाणी टाकणार आहे. आता मी इथं काजू घेतले. हे काजू तुम्ही मिक्सरमधून काढून घ्या, तुमची जास्त भाजी असेल तर. माझी भाजी थोडीच आहे तर मी 2-4 काजू कुटून घेते. आता मी काजू टाकले त्याच्यामध्ये कुटून, गरम पाणी पण टाकलं. आता हे थोडीशी ना बारीक गॅसवरून उकळू द्यायची. आता मी गट्टे सोडते. अशी भाजी करून बघा, खूप छान होती, खूप इतकी चवदार भाजी होती. भाजीला तेल येत नाही वरे गट्ट्याच्या भाजीला ना जास्त, कारण ती घट्ट राहते ना, त्याच्यामुळे आपण किती तेल तरी टाकलं ना तर भाजीला वरती तेल येत नाही आहे, पण चवदार लागते. कारण ती थोडी पातळ पातळ रशी असली का तेल येतं भाजीला, पण ह्याला येणार नाही. हां, या बघा, अशी गट्ट्याची भाजी करून.